नमस्कार, मी उमेश पडिलकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण चाललो आहे घरी टाकायला. या दिवसातून संध्याकाळच्या वेळेला धरणावरती घरी टाकायला बरेचसे वाडीतले, गावातले किंवा बाहेरगावचे पण असे बरेचसे लोक असतात. आमच्या पण वाडीतले काही जण बहुतेक गेलेत मगाशी. बघूया आपण कोणकोण तिकडे आहेत ते. आणि आपण इकडे आता पोचलो आहे. इकडे आहे संदीप, संतोष आणि संजप्पा.
काय पण नाही, काय रे काय पण नाही, पाठी पाठी होती पण गोबरी नाही. थोडंसं टाकून बघ तरी त्या साईडला जरा. ते शेवटी आहे म्हणून
संदीप आपल्या घरीला काडू लावतोय. तर आमच्याकडे काडू म्हणतात, काही जण त्याला गांडूळ पण म्हणतात. आणि आता गरी टाकण्यासाठी तयार. आज संजय आप्पा पण आला आहे घरी टाकायला बऱ्याच दिवसाने. आणि आमचा संतोष पण आहे. संत्याला बहुतेक काहीतरी लागलं वाटतं, वडतोय मोठ्या मोठ्यानं. नाही काय.
म्हणजे कोण खायला तर पाहिजे. आज तुम्ही इकडे बघूच पण नाही. हा तरी जरा गोष्ट तरी
गोबरी बाकी.
तरी तुझं काय नाही, गोबरी कमी आहे. परवा इथं किती गोबरी आहे पाटणा
अरे हे बघ, इकडे फिरतायत बघ.
संदीपला कुठला तरी मासा लागलेला आहे. संदीप, संदीप काय आला म्हणतात रे?
गोबरा. गोबरा.
संदीप गरीने मासे पकडण्यात पटायचं आहे.
अरे बोय.
व्हिडिओ करतो काय तुम्ही? वाट लावतो माशांचा व्हिडिओ.
संदीपला बहुतेक पुन्हा लागला. संदीप, संदीप कुठला मासा हा?
दांडका.
हा, संदीपला दांडका मासा म्हणून लागलेला आहे.
काढू बिलकुल खायत नाही दांडक्याचा.
संजय आप्पाची गरी पेवती आहे, होय ना आप्पा?
पेवते ते.
आणि संदीपची आणि संतोषची गरी ती डुबते.
लागला होता.
पण ओढण्यावर आहे.
बाबा
हा, बाय.
आपा वड वड काढवी.
आणि आपण आता बघणार आहोत संजय आप्पाला काडवीला नाही म्हणतात तिला.
काढवी लागले.
वाम वाम.
ही बघा, ही लय वाम म्हणतात. हा, बापरे केवढी मोठे आहे रे. हा हा बघा संजय आप्पा, मला मस्त आपल्याला एक वाम बघायला भेटली, मोठाच मासा भेटला. म्हणजे आपण आजच्यापैकी मोठा मासा म्हणजे आपला वामच बघायला भेटली. हा मस्त मस्त. आपण वाम कशा लागतं चविष्ट वगैरे खायला?
भारी लागते, भारी मस्त लागते.
हे ना? हा छान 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 छान.
अरे बंगली ते वाम वाम.
ते लागले ते बघ.
वरती तिला घेतला झाला घरी टाकले. घरी जरा हलू जर नको म्हणता येत ना ते.
भरपाट
वाम झालं त्याची. रोट्याकडे बेकार आहे.
गरीने मासे मारायचे म्हणजे वेळ द्यायला लागतो नाही?
अर्धा दिवस जातील यायला.
आता तू गोबरा अडकव.
सर्वच जणांच्या हाताला काय मासे नसतात.
मोठा कोबरा येतात तू अडकव. ऐकलं का?
आपण या ठिकाणी पाहतोय पाऊस पण खूप जोरात आहे आणि कालोख पण व्हायला आला आहे, म्हणून आपण आता घरी चाललोय.
मासा खाली गेलेला नाही.
हा संजय आप्पा आपल्या घरी चालला तिकडे खाल्ल्या वाटेने आणि आम्ही इकडे आमच्या घरी. पुढे आहे संदीप, त्याच्या मागून आहे संतोष आणि शेवटी मी. पाऊस तर एकदम जोरातच आलाय. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा, कमेंटच्या माध्यमातून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपल्या पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद.